हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे माझी. स्वामी समर्थ सारामृतचे अध्याय पण वाचलेले आहेत. श्री स्वामी समर्थ माळ जप पण केलेली आहे.
सोनी मी तुमची सोनी, मला प्रेमानं म्हणता हो राणी. तर बाई मी राणी, तू सोनी. कुठे आहेस? ये बरं, वाट पाहते मी तुझी. मला असं माहिती पडलं की ही कोण सोनी नावाची आहे, तिचे सतरा लपडे आहेत. या माणसाच्या गाडीवर, त्या माणसाच्या गाडीवर, त्या माणसाच्या गाडीवर फिरते आणि ती कोण आहे मला माहिती झालेलं आहे. बोचऱ्यांनी सांगितलं होतं आधी त्या बाईबद्दल. तर असल्या थर्ड क्लास बाया माझ्याबद्दल बोलतात ना, मला ते कुठंतरी पचत नाही बरं का. काय करता आता, स्वतः दुनियाभराचे कांड करतेत आणि दुसऱ्यांना नावं ठेवत फिरतेत बायका. तर मला लय उशीर झालेला आहे तरी पण बोलते. चला नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, एकदाच एकदाच, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा, पण दुसऱ्याला त्रास देऊ नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे माझी. त्यानंतर मयंक कुठला आहे, आता मयंक गेला आहे आवरायला आणि मी चहा नाश्ता वगैरे झालेला आहे माझा. तर आता मयंकचं टिफिन तयार करते आणि मयंकला टिफिनला पोंगे न्यायचे आहेत, कारण शाळा लवकर सुटणार आहे. मग आता त्याचं बी चहा पा सॉरी दूध पाव वगैरे खाल्लं आहे त्यांनी, आता त्याला पोंगे तळून देते, मग आल्यावर जेवण करेल. ठीक आहे. तर सोनीबाई, कोण सोनी आहे तू, कुठली सोनी आहे आम्हाला कळलेलं आहे, तू सोनी आहे का लोखंड इथं. तर कसं आहे, माणसांनी तेवढंच बोलावं जेवढं आपल्याला शोभल. म्हणजे माणूस स्वतः चांगला असला ना तर दुसऱ्याला बोलायला काहीतरी हे राहते. पण आपण सतरा बॉयफ्रेंड करायचे, याच्या त्याच्या गाडीवर जायचं, इकडं तिकडे हिंडत बसायचं आणि दुसऱ्यांना नावं ठेवायचे, हे काही पटलं नाही आपल्याला बरं का सोनीबाई. तर असेल दम तुझ्यात तर ये समोर, तुझ्या दोन कानपट्टीत वाजव, मी माझ्या भाषेमध्ये उत्तर देईल तुला. कारण काय आहे, घरात नाही खायला आणि दुसऱ्याच्या घरात चालली डोकायला, अशी गंमत आहे तुझी, बरोबर का? आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे. माझा विचार ज्यांना येत असेल ना त्यांनी खरंच काय बोलू आता तुम्हाला ना, शपथ. तर मित्रांनो, मला लय उशीर झालेला आहे, मी जरा घाईमध्ये आहे, तर त्याच्यामुळे मी आहे ना आल्यावरच बोलील. आता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, ठीक आहे. तर हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार, अशी गंमत झालेली सध्या. आणि मा माझी प्रगती आता थांबणार नाही आहे, पण त्या प्रगतीवर जळणारे भरपूर पैदा झाले, त्यासाठी काय करायला पाहिजे राव सांगा. तर चला मग करा कंटिन्यू. एकदा मयंकचा आवरून त्याला शाळेत वगैरे सोडून येते, मग त्याच्यानंतर आपण बोलू निवांत.
करा कंटिन्यू. आज दिवाळीचं आवरायचं आहे. आली मयंकला शाळेत सोडून. काही काही लोकांचं कसं असतं ना, कोणाची प्रगती लोकांना देखवत नाही, ते जडतच राहतात. पण ते त्यांच्यामध्ये दुसऱ्यांवर जडण्यामध्ये ना एवढा टाईम वेस्ट करून टाकतात की ते स्वतःच्या लाईफकडे लक्षच देऊ शकत नाही ना. असं करत करत म्हणजे एक प्रकारे ना धर्तीवर बोज म्हणून यांचा जन्म झालेला असतो. यांच्या जन्मामागं दुसरा काही उद्देश नसतो, फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायचं, दुसऱ्यांना टीका करायच्या नावं ठेवायचं, बस. यांचा स्वतःचं काहीही अस्तित्व नसतो. म्हणून तोंड लपवून लाईव्ह घेतात किंवा तोंड लपवून व्हिडिओ बनवतात, बरोबर. तर असल्या फालतू लोकांकडं आपण लक्ष दिलं तर मग आपणही त्यांच्या जागेवर राहून जाऊ मागे, नाही का. आयुष्यात पुढं जायचं आहे तर असे छोटे मोठे कुत्रे भुकणारे लय भेटतील. ते म्हणतात ना, हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार, तशी गंमत आहे यांची. आपण जेवढं पुढं जाऊ तेवढी आपल्यावर हेट करणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढणार आहे. मग हे डोक्यामध्ये फिट ठेवू तरच आपण पुढं जाऊ शकू. नाहीतर हा मला हे बोलला आणि ते मला ते बोलला असं करत राहिलो ना, झालं संपलं, खतम, टाटा बाय बाय असं होईल. तर कोण आहे ती सोनी, तिला मी व्हिडिओद्वारे परत एकदा सांगते की ये बाई माझ्या घरी, व्हिडिओ वगैरे काढ, पब्लिकला दाखव जरा, असं काही असेल तर, नाही का. उगं एखाद्यावर आरोप लावू नये. आणि तुझं तू तिकडं लपडे कर ना बाई, तिकडं सतरा पोरं फिरव, याच्या गाडीवर जा, त्याच्या गाडीवर जा, त्याच्या गाडीवर जा. मला कशाला, मला कशाला बोलते. माझ्या घरी कोण येतं का, मी कुठं जाते असं बी काही विषय नाही. माझा कॅमेरा झोपेतून उठल्यापासून झोपेपर्यंत चालू असतो. एका एका मिनिटाचा, एका एका सेकंदाचा हिशोब देते मी, कुठं होती, काय काय सगळ्या गोष्टी. तरी पण आणि ठीक आहे, असू द्या. तर चला, माझं ओपन चॅलेंज आहे, ज्या खऱ्या बापाच्या असतील, ज्या माझ्यावर आरोप लावतात की इथं कोण राहते, तर या, मी ओपन चॅलेंज देते, या ना. तुमच्या खरंच दम असेल ना, या, बघा, व्हिडिओ काढून न्या. नाहीतर उगं भुकू नये माणसाने, करता येत असेल तर भुकावं, बरोबर का नाही. आणि काही काही लोक असे आहेत जे पुरावे तर नाही देऊ शकत, पण फक्त भु भुकतात. पब्लिकला कसं येड्यात काढायचं. हां, लोक आहेत ते विश्वास ठेवणार, तुम्ही जे बोलणार त्याच्यावर विश्वास ठेवणार, त्यांना काय माहिती काय खरं काय खोटं. तर तशी गंमत आहे तुमची. म्हणून पब्लिक विश्वास करते म्हणून काही बोलायचं, पुराव्यानिशी बोला ना, मग कळेल जरा. आता एक बाई संजीवनी ताईने व्हिडिओ टाकला, तर एक बाई म्हणत होती की हिची तिची लायकी काय, तिची बरोबरी करायची लायकी नाही आणि हिची बरो मला कोणाची बरोबरी नाही करायची. माणसाने हे विसरू नये की हे सोशल मीडिया आली म्हणून, नाहीतर त्याही व्यक्तीचे खायचे वांदे होते, माहिती ना. खूप बत्तर हाल काढलेले आहेत. प्रत्येकाची संघर्षाची एक कहाणी असते. माणूस हळूहळू हळूहळू वर येत असतो, शून्यातून डायरेक्ट वर नसतो येत माणूस. हे सोशल मीडियाची मेहरबानी आहे, नाहीतर त्याही लोकांचे खायचे वांदे होते आधी. कसे कसे दिवस काढलेत लहानपणात. आता कसं असतं माहिती का, ज्यांचे लहानपणी दिवस चांगले असतात त्यांचे मोठेपणी असे दिवस येतात. मी तुम्हाला सांगू, महिन्याचा पाच हजार रुपये फक्त माझा खर्च होता बरं का, फक्त माझा.
ते पैसे मी घ्यायची आणि मी कपडे घेणार, इकडं मित्रमैत्रिणीला पार्टी देणार, काहीतरी खात बसणार. त्याचं नाही तू नुसतं खाण्यामध्ये, कपडे घेण्यामध्ये, याच्यामध्येच पैसे उडवलेले आहेत मी लय लहानपणी. तेच पैसे आज असं वाटते तेच पैसे वाचवले असते कामी आले असते. पण काही काही लोकांची अशी गत राहते की लहानपणी त्यांना घरात खायला नसतं. अशी परिस्थिती नव्हती. माझ्या आजीला भरपूर प दहा पंधरा हजार रुपये पेमेंट होता आणि त्याच्यामध्ये आमचं स्वतःचं घर होतं, त्यामुळे काही भाडं भरावं लागायचं नाही. अजूनही माझं तो स्वतःचं घर आहे, तिथं जाऊन मी राहू शकते. पण कशाला, मी खेडेगावात नाही राहू शकत. मी भलेही खेडेगावातली आहे पण मी नाही राहू शकत. त्याच्यामुळे मी सिटी सोडत नाही आणि व्यवस्थित चाललं आहे ना माझं. मी माझ्या जीवावर कमवते ना की मी लोकांच्या जीवावर कमवत आहे किंवा लोकांचे नावं घेऊन मी व्हिडिओ बनवत नाही, कोणाला त्रास देऊन मी व्हिडिओ बनवत नाही. आणि राहिली गोष्ट कोणाची बरोबरी करायची, तेही मला हौस नाही. माझं जसं चाललं आहे मी स्वतःबद्दल विचार करते बघा. माझं कसं चांगलं होईल, मी दोन टाईम कशी सुखाने खाऊ शकेल, मी माझ्या पोराला चांगलं शिक्षण कशी देऊ शकेल, बस एवढं. बाकी मला जगा दुनियाचं काहीही करायचं नाही आहे. कोण काय करतो, कोण पुढे चालला, कोण मागेच राहिला, कोण कशा पद्धतीने अंग दाखवून पुढे गेला का काय दाखवून पुढे गेला, मला घेणं देणं नाही. मी पूर्ण कपडे घालते ना, माझं व्यवस्थित चाललंय ना सगळं, मी चांगलं बोलते ना, बस एवढंच. मला लोकांशी घेणं देणं नाही. मला कोणाची बरोबरी बी करायची नाही की कोण कुठं चाललंय, आपण इथंच आहे. कोणी तिकडं चंद्रावर जाऊ दे, आपण इकडं उंदरावरच राहू, काय फरक पडत नाही. चाललंय ना, तिथंही खायचंय आणि इथंही खायचंच आहे. कुठंही गेलं तरी दोन टाईम खायला लागतं, बरोबर ना? त्याच्यामुळे मला लोकांची उदाहरणं देऊ नका. कोणाचा किराणा कितीचा होतो, कोणाचे ड्रायफ्रुट्स कितीचे होतात. तर ठीक आहे, आमचं दीड दोन हजाराचं तीन हजाराचं काय असेल ते महिन्याला किराणा होत असेल, तेवढंच लोकांचे पोरं ड्रायफ्रुट्स खात असतील किंवा फळं खात असतील. चांगली गोष्ट आहे. त्यांच्या आधी खायचे वांदे होते, आता चांगले दिवस आले, खाऊ द्या. आधी आम्ही लई खाऊन बसलो, आता आमच्या खायचे वांदे झाले, होऊ द्या. तुम्हाला काय एवढ्या पंचायती पडता पडतात रे बाबा. एक बाई होती, लईच बोलत होती. त्या बाईने ना स्वतःच्या घरातलं बघावा, स्वतःचा नवरा कुठं तोंड मारतो ते बघावा, स्वतःचे लेकरं लायकीचे आहेत का नाही ते बघावा. तुमचं काय चाललंय ते बघा, माझ्यामध्ये डोकू नका. माझं व्यवस्थितच चाललेलं आहे, खाऊन पिऊन सुखी आहे आणि माझ्या पोराचं मी सांभाळ करते. आणि असल तुमच्यामध्ये दम, जे लोक मला नावं ठेवतात, ज्या बायका मला नावं ठेवतात ना, अशी तशी, तिला फॅमिली हिला फॅमिली नाही, ते माझ्या नशिबाने. मला फॅमिली असू नसू पण तरीही माझं मी व्यवस्थित राहते. मला कोण म्हणणार बोलणार आहे का? तरी माझ्या घरामध्ये सगळं टापटीप असतो. तसं तुमच्या घरामध्ये किती गबाड असतो ते बघा ना. याला त्याला नावं ठेवण्यामध्ये तुम्ही टाइमपास करता. हिचा व्हिडिओ झाला का तिचा बघायचा, तिचा झाला का तिचा, तिचा झाला का तिचा, असे दिवसभर व्हिडिओ बघत बसायचे आणि याला त्याला याचे comment त्याला, त्याचे comment त्याला पास करत बसायचे. दुसरं काय कामधंदे आहेत का तुम्हाला रिकाम टेकड्या बायकांना? मला नावं ठेवणाऱ्या बायका बरं का स्पेशली. तर तुम्ही तुमच्या कामाधंद्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष देणार ना तर आयुष्यात मागेच राहून जाणार. तुमचं काहीही अस्तित्व नाही आहे. माझा चेहरा दिसतोय, मी बोलते, माझं कुठंतरी आज ना उद्या मोठं नाव होईल, काहीतरी होईल, आयुष्यात मी भरपूर पुढे जाणार आहे. आता तर माझी प्रगतीची सुरुवात आहे. एवढ्यातच तुम्ही करपले, जळले, पार भाजून निघाले. अजून तर लय बघायचं आहे तुम्हाला. माझ्या मागं हात धुवून लागले राव, हात धुवून नाही आंघोळ करून बघणार. ती एस पी ती तर बावळटच बाई आहे, ती एक नंबरची, म्हणजे एकदम खालच्या लेवलची, पार कुत्र्याच्याही खालच्या लेवलची बाई आहे ती.
एवढी थर्ड क्लास बाई. तिला अरे रोस्टिंगच्या नावाखाली तुम्ही एखाद्याला एवढं बोलता, म्हणजे मला नाही माहिती काय बोलतात, मी एवढे व्हिडिओ वगैरे बघत नाही, मला एवढा टाईम पण नाही असल्या फालतू लोकांचे व्हिडिओ बघायला. पण एकच म्हणणार, मला ज्या रोज सांगतात आज एस पी हे बोलली, आज एस पी ते बोलली, आज एस पी ते बोलली. अरे रोस्टिंग करते ना तू बावडट बाई, मग एकदाच असते रोस्ट, आणि ते रोस्ट कॉमेडीमध्ये असते ना की कोणाच्या पर्सनल आयुष्यावर. आता तुला बोचऱ्या आवडायला लागलाय तर जा बाई घेऊन त्याला. तू लोकांना सांगत फिरती बोचऱ्या माझ्या लाईव्हला येणार आहे, बरं येणार आहे मग का नाही आला? तू जा ना घेऊन. तुला ॲड्रेस देऊ का मी, जाते का? नंबर देऊ का, जाते का? जा घेऊन तुझ्या घरी. म्हणजे कसं आहे, त्याचं नाव घेतल्याने जर तुझे व्ह्यू वाढत असतील तर त्याला बोकांडी घेऊन बसली तर जास्त व्ह्यू वाढतील. मूर्ख बाई, तुला कळतंय का रोस्टिंगचा अर्थ? सहेली प्रोडक्शन म्हणे तू कोणाची सहेली होण्याच्या, अरे तू कोणाच्या दुश्मन होण्याच्या बी लायकीची नाहीस. थर्ड क्लास बाई. आम्ही तरी आमचं दाखवतोय, करून खातोय सगळ्या गोष्टी, आम्ही काय करतोय काय नाही सगळं दाखवतोय. तू काय दाखवतेस ग? तू हे तोंड सुद्धा दाखवायची लायकी नाही. मग याच्यावरून तुझी लायकी कळते ना की तू काय असशील, तू तोंड का दाखवत नाहीस? राहिली गोष्ट फॅमिलीवाल्यांची, भरपूर फॅमिलीवाले आहेत जे फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवतात, छान छान ब्लॉगिंग असतात त्यांचे. तशी तुला फॅमिली असती तर तू फॅमिली दाखवली असती. नुसतं भुकायचं म्हणून भुकायचं का? असल्या नालायक बायका ह्या माझ्या मागं लागलेले आहेत. असंच जळत राहा, मी तर म्हणते असेच जळत राहा, असेच माझी प्रगती होत राहू, अशीच तुमच्या बुडाला आग लागत राहू. तर चला मित्रांनो, दिवाळीचं आवरायचं आहे, आजपासून प्रयत्न करते, आवडते तर मला म्हणजे माझं मलाच आवरायचं आहे सगळं. कोणी येणार नाही माझ्या घरामध्ये नोकर. ह्या काय रिकाम टवळ्या बायका, यांना काही काम ना धंदा, हरी गोविंदा, दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारायच्या. स्वतःचं काहीतरी दाखव, लायकी असेल तर स्वतःबद्दल बोल, दुसऱ्याबद्दल याचं खाऊ दे, त्याचं खाऊ दे, त्याचं पडलं त्याचं खाऊ दे, सगळ्या. हां, काल अजून एक संजीवनी ताई लय भारी बोलल्या, म्हणे करिश्माला हिंडफिरी म्हणते. आता मला हिंडावं फिरावं लागतं माझ्या संसारासाठी, कारण मला दळण आणायला जावं लागते, राशन आणायला जावं लागते, मला किराणा आणायला जावं लागते, मला पोराला शाळेत सोडायला जावं लागते, त्याला घ्यायला जावं लागते, भाजीपाला आणायला जावं लागते, काही लागलं की जावं लागते. सगळ्या गोष्टीसाठी मीच घरातलं पाक बघते आणि मीच बाहेरचं बघते, सगळीकडे मलाच लक्ष द्यावं लागते, त्यामुळे मी हिंडफिरी आहे बाई. ठीक आहे, तुझं काय? तू या यूट्यूबवर हिंडफिर करते त्याचं काय? मी ते पूनम तुपे म्हणून आहेत त्या ताईचे बी तुझ्या याच्यावर मी म्हणजे आधी तू जेव्हा माझ्यावर बोलतच नव्हती, तुला माझ्याबद्दल काही माहीतच नव्हता, तेव्हा मी बघत बघितलं होतं एकदा चॅनल. तर तू त्या पूनम तुपे ताईवर बी बोलली आणि जिला आज तू चांगली बोलते तिच्यावर बी आधी बोललेली आहे, व्हिडिओ तू डिलीट केले असतील तर तू तिला आधी तिला पण बोललेली आहे. त्यामुळे तू यूट्यूबवरची हिंडफिरी आहे ना, कोणाचा व्हिडिओ पडला, कोणाचा काय टॉपिक घ्यायचा, कोणाचं उचलायचं आणि कोणाचं खात चगडत बसायचं. तुला सध्या मीच दिसायला लागली का? का तर माझे फॉलोअर झपाट्याने वाढायला लागले म्हणून तुझी करपायला लागली का? आणि राहिली गोष्ट फालतू लोकांचे जर फॉलोअर्स वाढले असते तर तुझे तर जनाजना वाढले असते. तू तर तुझ्या इतके फालतू तर कोणीच नाही. आणि बाकीचे जे मिलियनमध्ये आहेत ते बी फालतू आहेत वाटतं तुझ्या नजरेत, नाही का?
अरे जनाची नाही तर मनाची वाटू दे, निर्लज्ज बाई, हरामखोर. धरून आहे ना बायकांनी हाणली पाहिजे तुला. लय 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 नीच बाई आहेस तू. तुझी लायकी नाही तोंड दाखवायची, नुसतीच भुकत बसतेस. तू खऱ्या बापाची असशील ना, सतरा बापाची आहेस तू, सतरा बापाची. तू खऱ्या बापाची असशील ना, ओपन चॅलेंज आहे तुला, तोंड दाखव कुत्रे तोंड, आणि मग बघ कसं तोंड फोडते तुझं बायका, नीच घोड्याची. तर चला मित्रांनो, आवरते आता, माझे कामं आवरायचे पडले. तिच्या नादी लागलं ना ती ही एवढी टाकून दिलेली बाई आहे की विचारूच नका. स्वतःचं अस्तित्व काही नाही आहे, फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायसाठी आणि दुसऱ्यांवर भुकण्यासाठी पैदा झालेली, हिचा जन्मच झालेला आहे. हिच्या मायने कुठं जाऊन काढलं राम जाणे. लय दलिंद्री, लय दलिंद्री, अख्ख्या यूट्यूबला लागलेली कीड. तर चला मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने. या भेंडीची भाजी खायला, भेंडीची भाजी करते आता, स्वयंपाक करते आणि मग मयंकला घ्यायला जायचं. तर आता मला आहे ना त्या पत्रकार साहेबांचा फोन आला होता. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी त्या फॅक्टच्या का एस पीच्या चॅनलला रिपोर्ट, ते काय म्हणतात त्याला, comment केले आहेत जाऊन. तर त्या comment खाली कोण स्वाती नावाची आहे, कितली जळत्यात बाई बाया, काय बोलावा. कोण स्वाती नावाची आहे, तिने comment केली म्हणे की कशाला तिच्या नादी लागले वगैरे वगैरे काहीतरी. म्हणजे किती जळत्यात बाया माझ्यावर की माझं वाईट करण्यासाठी आतोनात प्रयत्न करतात यार, आतोनात. म्हणजे हिला कसं हरवता येईल, कसं खचवता येईल, हिला कसे दुःख देता येईल, हिला कसा त्रास देता येईल, हिला कसं मागं खेचता येईल, याच्यामध्ये सगळं यांचं आयुष्यच चाललं असं वाटायला लागलंय मला. मला लय आनंद होतोय की आज माझ्यावर जळणारे एवढे पैदा झालेत, बाप रे. म्हणजे याला बी नशीब लागते बरं का. आपल्यामध्ये काहीतरी गोष्ट असते ना, तेव्हा लोक आपल्यावर जळत असतात बरं का, तेव्हा लोक आपला वाईट चितत असतात. नाहीतर कोणाला काय घेणं देणं नाही कोण कुठं मरतं. आता मी बघा बरं, मी कोणाला बघते का कोण कुठं मरतं आणि कोण कुठं वाचतं, कोणाचं काय चांगलं होतं ना वाईट होतं, मला काय घेणं देणं नाही कोणाचं, कारण मी कोणावर जळतच नाही, माझं जे आहे ते आहे. तर लोक असे जळतात बाबा माझ्यावर, काय करावं सांगा. मला एवढं हसायला आलं ना शपथ. हे बघ बाई स्वातीबाई, शेवटी जे व्हायचं ते होणारच आहे. आणि राहिली गोष्ट अजूनही क्लिअर नाही आहे बरं का. पत्रकार साहेबांचा तर म्हणजे लग्नाचा विषय काहीच नाही आहे. कोण म्हणलं तुम्हाला? त्यांना अजून मी समोरासमोर भेटली नाही, बघितलं नाही, किंवा त्यांनी पण मला बघितलं नाही. आणि जरी ते लग्नासाठी मागणी घालत असतील, आमचे यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत, येतात लाईव्हला, जरी ते लग्नासाठी मागणी घालत असतील तर त्यांची सखोल चौकशी होणार, सगळ्या गोष्टी बघणार, तेव्हा तर काय विचार करणार ना. नाही तर काय लग्न भाजीपाला आहे काय लगेच उठून सुटून कोणासोबत बी लग्न करायला? काय राव तुम्ही, म्हणजे एवढं पण जडू नाही माणसाने. मला एवढं हसून हसून असले गाल दुखायला लागलेत माझे, एवढं हसायला आले बरं का. म्हणजे किती आतोनात प्रयत्न करतात. चला आता मी स्वयंपाक करते, पोराला आणते, मग लाईव्हचं टायमिंग होतो आणि भेटू थोड्या वेळाने. करा कंटिन्यू, असेच जळत राहा, लय मज्जा यायला लागली आता मला, असंच जळत राहा. चला तर फ्रेंड्स, हे बघा भेंडीची भाजी अशा पद्धतीने करते मी.
सर्वात अगोदर तेल, जिरा, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कांदा टाकलं. त्यानंतर ही भेंडी अशी चिरली, गोल गोल नाही चिरत मी, असली चिरते म्हणजे ते जास्त चिकट होत नाही भेंडीची भाजी. हे अशी भेंडी चिरली आणि आता या भेंडीला होऊ द्यायचं. मग याच्यामध्ये तिखट, मीठ किंवा मिरची वापरायची असेल तर ते मिरची आधीच टाकायची. तिखट, मीठ, हळद, कोणते मसाले, मॅगी मसाला ते काय, भेंडी मसाला ते सगळे याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर अशा पद्धतीने रेडी असते आपली भाजी. आता मला जायचे मयंकला घ्यायला, त्यामुळे शॉर्टकटमध्ये दाखवलं.
तर मित्रांनो, जेवढे लोक माझ्यावर जळत चालले तेवढी माझी प्रगती वाढत चाललेली आहे आणि माझा आनंदाचा ठिकाणा नाही आहे. तुम्हाला काय सांगू, काही काही गोष्टी अशा असतात ज्या आपण शेअर बी करू शकत नाही. एवढा आनंद येत असतो आयुष्यामध्ये. लय हॅपी आहे मी, लय खुश आहे आणि अशीच यांची जळत राहो. आता लवकरच एस पी आणि फॅक्ट तोंडावरच पडणार आहेत. म्हणजे कसं आहे, दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्यांचं कधी चांगलं होत नाही आणि शेवटी कितीक दिवस भुकणार आहेत. माझी प्रगती तर ही कायमची राहणार आहे, पण हे किडे माकोडे कुठंतरी एक दिवस गायब होणार आहेत. यांचं तोंड नाही काय नाही, जगाला काहीच माहिती नाही यांची कुठं प्रगती होणार आहे. पण माझी हळूहळू जसे हे लोक मला हे करतील ना तशी प्रगती होणार आहे. जेवढं लोक आपल्याला बदनाम करायचं बघतात तेवढी आपली प्रगती होते बरं का, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं बदनामीला घाबरायचं नाही. तर चला मग मित्रांनो, आता निघते मी, मयंकला आणते आणि मग आम्ही जेवण करू, मग लाईव्हला येऊ. तर चला लाईव्हला आज एस पीची घेते खबर.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी भेंडीची भाजी केलेली आहे, बघू शकता. मी त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, मॅगी मसाला हे सगळं टाकलं आणि त्यानंतर अशी कोरडी कोरडी भेंडीची भाजी केली. भेंडीची भाजीसोबत वरण असला तर क्या बात, पण मग आता सध्या मी भेंडीचीच भाजी केलेली आहे. येऊन चपात्या करायच्या, मयंकला घ्यायला गेली.
Welcome back, good evening. आवरलं सगळं. अरे मोबाईल असा वर धरायला गेली, म्हणलं असं व्यवस्थित दिसन, तर मोबाईलच पडला खाली, बरं फुटला नाही. किती नशीब साथ देतात माझे, बघा बरं, मोबाईल खाली पडला तरी फुटला नाही एवढ्या उंचावरून. तर बघा सगळं आवरलेलं आहे माझं, झाडून पुसून घेतलं, हे सगळं आवरलं, चादर धुवून टाकली. त्यानंतर इकडे भांडे कुठे घासले, हे माझं किचन, हे किचन वाटा साफ केला, भांडे कुठे घासून ठेवले. त्यानंतर हे गाडीमध्ये गाणे चालू आहे, कॉपीराईट येईल म्हणून थोडा वेळ बंद केलं. आवरलं फायनली, धुणं भांडे झाडून पुसून. आणि आता मयंक आला होता, जेवण केला, गेला परत खेळायला. आता म्हणलं दिवाळीचं काढावा राळा. आता सगळे पलंगातले भांडे, पलंगात मी लई मोठे भांडे ठेवलेत मी, पलंगातले भांडे काढावा, त्यानंतर हे सगळे भांडे काढावा, त्यानंतर हे सगळे डबे काढावा. तर बघते आता कसं काय नियोजन, कारण एकदा हे सगळं काढलं तर मग थांबायचं काम नाही, मग कंटिन्यू चार चार तास तरी इझिली लागतात. तर एक दादा मला म्हणे काय म्हणे बाई यांचं काय, कोण काय म्हणे कोण काय म्हणेच लक्षात ठेवावं लागतं मला. हां म्हणे बाई तू घर एवढं स्वच्छ सुंदर ठेवते, अजून नाही स्वच्छता तुम्हाला दाखवीन मी काय असते, एकदा स्टार्ट करू द्या. तर ते म्हणे बाई तू एवढं घर स्वच्छ सुंदर ठेवते तरी तुला नवऱ्याने का सोडली म्हणे. दादा तुम्हाला कोण म्हणलं मला नवऱ्याने सोडली? मीच नवरा सोडला बाबा, मीच लय आगाऊ होती त्यामुळे मीच नवरा सोडला. मला प्रेमाची अपेक्षा होती, ते प्रेम दुसरीकडे मिळालं, पण तो बी फ्रॉड निघाला, मग त्याला बी सोडला. मग आता राहते एकटी, सगळं करून खाते, पण कोण मला म्हणणारं बोलणारं नाही आहे, तरी घर असं टॉप टिप ठेवते. कोणी म्हणणारं बोलणारं असतं तर विचार करा बरं कसला टॉप टिप ठेवला असता, आहे की नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं या एस पीला चॅलेंज दिलेलं आहे. बघू आता तू खऱ्याच बापाची असशील ना बाई, आणि एकाच बापाने तुला समजून घे, तर तुझा चेहरा दाखव, चेहरा दाखवून बोल, मग आम्ही बघू तू किती कशी आहेस. कारण बायकाचे थोबडे पाहून ओळखते बरं का मी कोण कसं आहे, एका मिनटातच चुटकी वाजवल्या वाजवायला सांगेल तू कितीची कशी आहे. त्यामुळे चेहरा दाखवून बोल. आणि फॅक्ट बाई तुला बी ओपन चॅलेंज, चेहरा दाखवून बोल, मास्क नाही लावायचा. मला सांगितलं कोणतरी मास्क लावते म्हणे, तुला करोना बिरोना झाला काही मास्क लावायला, अवघड आहे राव. तर मित्रांनो चला आता काय स्वयंपाकाचं काही ताण नाही, स्वयंपाक लय करून ठेवलेलं दुपारीच, आता तेच खायचं ना, ह्या सगळा राळा आवरायचा. पॉसिबल झालं तर आज लाईव्ह होईल, नाही तर काही सांगता येत नाही, पण तरीही करा कंटिन्यू. थोड्या वेळाने बोलते, मला जरा बघून घेऊ द्या व्हिडिओ. आपला आपला टायमिंग असते बरं का, माझ्या त्या ती फॅक्ट आहे ना ती लई बारीक लक्ष ठेवते बरं का म्हणजे माझ्यावर, की हां ती एवढं बारीक लक्ष ठेवते म्हणे माझ्यावर बाई, मी किती वाजता व्हिडिओ टाकते, व्हिडिओ किती मिनटाचा असतो, लाईव्ह किती वाजता येते. तुम्हाला सांगू सकाळी नऊ वाजता कम्युनिटी असते, त्यानंतर बारा वाजता एक कम्युनिटी असते, एक वाजता लाँग व्हिडिओ असतो, तीन वाजता शॉर्ट व्हिडिओ असतो, दोन वाजता लाईव्ह असते, त्यानंतर चार साडेचार वाजता एक व्हिडिओ असतो, पाच सहा वाजता एक व्हिडिओ असतो आणि संध्याकाळी शॉर्ट व्हिडिओ असतो. संध्याकाळी नऊ वाजता मी लाईव्हला येते, नऊ साडेनऊ होतात. तर हा टायमिंग फिक्सच करून ठेवलेला आहे मी, म्हणजे डोक्याला ताप नको कधी व्हिडिओ टाकायचा कधी हे ते. तर कसं आहे यूट्यूबचे काही गाईडलाईन्स असतात त्यानुसार आपण चाललो तर मग आपली प्रगती होते यूट्यूबवर, जशी की माझी होत आहे, कारण मी फॉलोअप करते ना तसं त्या पद्धतीने. तर या लोकांना ते देखवत नाही, एवढे बारीक लक्ष देतात माझ्यावर, बघा बरं. मग मला तेवढेच मिनटाचा व्हिडिओ टाकावा लागतो, काही बडबड करायची पण पंधरा मिनटाचा व्हिडिओ झाले पाहिजे नाही का मित्रांनो. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे, करा थोड्या वेळ कंटिन्यू बोलते थोड्या वेळाने. तर मग अशी फेसवॉश वगैरे केला, ते नाही का ब्रश आणलं होतं त्यांनी व्यवस्थित एकदम स्किन अशी म्हणजे ब्लॅक हेड्स लई झालते, बघा किती फरक पडला फेसवॉशने, पडला ना साईडला होईना रे बाबा. तर आली आता दिवाबत्ती लावली, दोन तास माझे बाहेर वेस्ट गेले. आता तुम्ही म्हणणार कुठं, ते अशाच अवतारात मला वरच्या ताईने बोलवलं होतं, या मयंकने जरा कुटाणा केला असले कुटाणे करायला लागलं बाबा, डोक्याला ताण झाला नुसतं, दोन तास गेले त्याच्यामध्ये माझे, कुटाणा केला त्यांनी. काय केलं ते नाही सांगत, पण याला जरा हॉस्टेलला टाकावं लागते असं वाटायला लागले आता.
ते गाडीचा आरसा तुझ्यामुळेच फुटलाय बरं का.
शपथ.
शपथ बिप्पत काय नाही, तू बाहेरचे पोरं तुला सांगितले होते मी. लय रिकामा डोक्याला ताण दिला बाबा यांनी, लय कुणाला केला. तर त्याच्यामध्ये टाइम वेस्ट झाला माझा. आता काही स्वयंपाक वगैरे करायचा नाही म्हणलं, आवरावं दिवाळीचा, तर माझे दोन तास तिकडंच गेले याच्यामुळं. तर चला आता थोड्या वेळाने जेवण वगैरे करून लाईव्हला येईल. उद्या सकाळी लवकर उठते आणि पहिले स्वयंपाक करून ठेवते आणि जे सकाळीच काढते आवरायचं ते एका दोन तीन लय झाले, तीन दिवसाचं काम आहे, होऊन जाईल. तर मित्रांनो असं असतं, एक कोणतरी हां ती बाई होती त्या संजीवनी ताईच्या व्हिडिओला comment करणारी, ती म्हणत होती की हिचे फ्रेंड लोकं पण हिच्या व्हिडिओमध्ये येत नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगू का, माझे फ्रेंड लोकं मलाच म्हणतात व्हिडिओ का म्हणजे आता रोहिणीताई झाली ते झाले व्हिडिओमध्ये येत नाही, तर ते लोकं उलट मला म्हणतात की तू माझं चॅनल ग्रो करून दे, माझ्या चॅनलमध्ये ये बोल, आणि तुम्ही म्हणता का व्हिडिओमध्ये येत नाही. अरे बाबा, हे जे एस पीसारखे फॅक्टसारखे बावळट बाया आहेत ना, ह्या लोक हे लोकं काय करतात, त्यांचे तोंड चिपकवतात, त्यांचं बी बद्दल बोलतात, त्याच्यामुळे मला माझ्यामुळे त्रास नको वाटते दुसऱ्यांना. आणि हे लोकं एवढे नीच आहेत की हे डॉलरसाठी काय करतील, कोणाचंही तोंड इकडे चिटकवतील, त्यांचा काही संबंधही नसतो. यूट्यूब हे आपण नुसतं असं कॅमेरा जरी दाखवलं शेजारी मैत्रीण आहे, लगेच त्यांचंही तोंड चिपकवतील. त्या लोकांना काही आहे का नाही घरदार? माझं ठीक आहे, माझ्यामध्ये एवढी डेअरिंग आहे, मी लढते, मी बोलते, पण ते लोकं काय करतील बिचारे, त्यांना जर दुसऱ्यांनी बोललं, त्यांच्या घरच्यांनी बोललं तर. त्याच्यामुळे माझ्यामुळे कोणाला त्रास नको वाटतं, म्हणून माझ्या मैत्रिणीला मीच व्हिडिओमध्ये घेत नाही. तर काय तर म्हणे मैत्रिणी व्हिडिओमध्ये येत नाही. अरे जीवाला जीव देणाऱ्या अशा खऱ्या मैत्रिणी आहेत त्या, त्या असे तुझ्यासारख्या खोट्या नाही, तोंड लपव्या नाहीत, खऱ्या मैत्रिणी आहेत. प्रत्यक्षात आम्ही समोरासमोर भेटतो, एकामेकाच्या सुखादुःखात येतात, कळलं का? आली वेळ तर मी कधी उपाशी बी राहू शकत नाही. त्यांच्या घरी बी गेली ना तर जेवायला वाढा म्हणलं तर वाढतील, एवढे जीव लावतात ते लोक मला. मैत्रिणी येत नाही असा विषय नाही आहे, तुमच्यासारख्या नीच बाया त्यांच्या तोंडात चिपकवतात नाही इकडं, त्याच्यामुळे मीच घेत नाही त्यांना व्हिडिओमध्ये. लाज वाटू द्या जनाची नाही तर मनाची, लोकांच्या नावं घेऊन फेमस होता, स्वतःचा दाखवा ना काहीतरी कंटेंट. आणि एस पी तुला तर सांगितलंय, तू खऱ्या बापाची असेल तर तोंड दाखवणार, नाही तर तू सतरा बापाची म्हणून आम्ही टाकून देणार आहे तुला. आम्हालाही काय हौस नाही तुझा विषय घ्यायचे रोज रोज, नाहीच घेतला मी आजपर्यंत तुझ्या कोणत्याच विषयावर व्हिडिओ बनवला नाही. फक्त ते S P fact S P fact असं नॉर्मल नॉर्मल बोलत असतो आम्ही, असं प्रत्यक्ष तुझा विषय घेऊन नाही व्हिडिओ बनवला. पण या व्हिडिओतून तुला सांगते, खऱ्या बापाची खऱ्या अवलादीची असशील ना तर तू तोंड दाखवशील आता इथून पुढं, नाहीतर आम्ही समजून जाऊ. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या लोक काय असेच, कोणाची प्रगती झाली का याला नाव ठेव त्याला नाव ठेव, कोणी पुढं चाललंय का त्यालाच नाव ठेव, हे चालूच असतं. हे यूट्यूब आहे, इथं प्रत्येक व्यक्ती डॉलर कमवण्यासाठी आलेला आहे, उगं नाही इथं मेहनत करत. पण विषय माझं काय म्हणणं आहे, कमवा ना डॉलर तुम्ही, पण स्वतःचं दाखवा, स्वतःबद्दल बोला. दुसऱ्याचं नाव घेऊन कशाला कोणाला बदनाम करायचं, कोणाला वाईट बोलायचं, काय संबंध तुमचा? घरचं खान लोकांचं ऐकून घ्या. त्याच्यामुळे सांगते, खरी असशील ना बाई तर तोंड दाखवून बोल, आणि तोंड दाखवायची लायकी नसेल तर बंद करते यूट्यूब, कामाधंद्याकडे लक्ष दे, तिकडे नवरा कुठं जातो ते बघ, आहे का नाही आहे ते बी बघ. तर चला मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.